बीड तालुक्यातील महाजनवाडी येथील शेतकरी आणि पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांमध्ये गोंधळ. नेकनूर पोलिसांच्या मध्यस्थीनंतर कंपनीने काम थांबवले. बीडच्या महाजनवाडीसह बोरखेड परिसरात ऑटो रिन्युएबल कंपनीने पवनचक्कीचे टॉवर उभे केले आहेत. त्यातून तयार होणारी वीज वाहून नेण्यासाठी शेतकऱ्याच्या शेतामधून पोलवरून तार ओढली जात आहे. मात्र आपल्याला मावेजा न देता कंपनीने पोल रवल्याचा महाजनवाडी येथील शेतकऱ्यांनी आरोप केला आहे. तर तात्काळ मावेजा द्यावा, अन्यथा काम थांबवावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. यावेळी शेतकरी आणि कंपनीच्या अधिकाऱ्यांमध्ये काही काळ गोंधळ उडाला होता. या दरम्यान बीडच्या नेकनूर पोलिसांनी शेतात पोहोचून मध्यस्थी करत वाद मिटवला आणि शेतकऱ्यांचा मावेजा देईपर्यंत कंपनीने काम थांबवावे अशा सूचना केल्या. यानंतर काम थांबवण्यात आले अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. तर कंपनीच्या अधिकाऱ्यांनी बोलताना शेतकऱ्याचे सगळे पैसे गेलेले आहेत, मात्र जो काही विषय असेल त्यावर आपण उद्याच या संदर्भात शेतकऱ्यांसोबत बैठक घेऊन तोडगा काढू असे सांगितले आहे.
शेतामधून जवळपास बेचाळीस पोल गेलेले आहेत. ह्यांनी आम्हाला समजा टोटल चाळीस लाख रुपये देऊ म्हणून हे केलं. आम्ही टोटल नऊ शेतकरी त्याच्यामध्ये. मग ह्यांनी फक्त तीन लाख रुपये अडवान्स देऊन तुम्हाला सगळे पैसे मिळाले असं म्हणून अं, काम अं, पोलीस बंदोबस्तात करून घ्यायला घेण्यासाठी आलते. हां, ती समजा म्हणले बाबा तुम्ही तुमचं बसून त्यांचा काय आहे ते मावेजा पोलीस लोकांनी सांगितलं, म्हणले त्यांचा शेतकऱ्यांचा देऊन टाका आणि तुम्ही तुमचं काम पूर्ण करून घ्या.
तर संतोष गरत माझ्या शेतातून अकरा पोल गेले टोटल, तर ते अकरा पोलचा माझा मला अं, मोबदला भेटला नाही. हा, काम थांबवलंय. आता ज्यावेळेस माझे पैसे भेटतील त्यावेळेस इथून पुढची त्यांची कंपनीचं काम चालू दिलं जाईल.
इथं आमचं सनपॉवर इंडिया कंपनीचं काम चालू आहे. तर इथं शेतकऱ्याचा सगळे पैसे गेलेले आहेत असे कंपनीकडे हे आहे आमच्याकडे. जे काय प्रॉब्लेम आहे मी पाहिलं इथं येऊन आता, याच्यावरती शेतकऱ्याची आमची मिटिंग होणार आहे उद्या. त्या मिटिंगमध्ये आम्ही काय असेल ते क्लिअर करून देऊ. नाही ते म्हणजे तुमचं काय शेतकऱ्याचं वगैरे तुमचं काय असेल ते क्लिअर करून घ्या. उद्या आम्ही बसून क्लिअर करणार आहेत. हो, याच्यावर थोडं करणार आहेत उद्या.